आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज, पुण्यातून सायबर पोलिसांची मोठी कारवाई. भाजप नेते आणि महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील फोन कॉल आणि अनुचित संदेश देऊन त्रास दिल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी पुण्यातील एका रहिवाशाला अटक केली. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीनं असं कृत्य करण्यामागचं कारण पोलीस आता तपासतायत. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडे यांना वारंवार कॉल आणि आक्षेपार्ह संदेश देऊन त्रास देत होता. मुंबईतील नरिमन पॉईंट येथील भाजपच्या महाराष्ट्र कार्यालयातील सोशल मीडिया समन्वयक निखिल भामरे, वय सव्वीस, यांनी तक्रार दाखल केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. भामरे यांनी मुंबई नोडल सायबर पोलिसांकडे जाऊन याबाबत तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीच्या आधारे सायबर पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या संबंधित तरतुदींसह बीएनएसच्या कलम अठ्याहत्तर आणि एकोणऐंशी अंतर्गत एफ I R नोंदवली आहे. या तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी आरोपीचा माग काढला आणि त्याला पुण्यातून अटक केली. आरोपीचं असं करण्यामागचा हेतू काय होता आणि इतर कोणाचा यात सहभाग आहे का, याचा अधिक तपास पोलीस करतायत. दुसरीकडे लग्नाचा आमिष दाखवून पुण्यात राहणाऱ्या मूळ कोल्हापूरच्या तरुणानं मुंबईकर तरुणीसोबत मैत्री वाढवली. त्यानंतर तिच्याशी शरीरसंबंध ठेवले. ती गरोदर राहिल्यानं तिच्या गर्भपातही घडून आणला. मात्र काही दिवसातच त्याने तिला सोडून दिलं. धक्कादायक म्हणजे तिच्याच मैत्रिणीसोबत पळून जाऊन त्यानं लग्न केल्याचा प्रकार समोर आला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नोकरीच्या निमित्तानं पुण्यात राहणाऱ्या एका तरुणीच्या सोबत ओंकार प्रधान या तरुणानं मैत्री केली. तिला लग्नाचा आमिष दाखवून त्याने तिच्या तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा आरोप आहे. दरम्यान काही दिवसानंतर ओंकारने तिला सोडून दिलं. इतकंच नाही तर प्रेयसीच्या मैत्रिणीसोबतच तो पळून गेला आणि त्याने तिच्यासोबत लग्नही केलं. हा प्रकार समजताच तरुणीचा संताप झाला आणि तिने पोलिसात धाव घेतली.